मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाल्यापासून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय की शरद पवारांचं राजकारण हे आता संपलेलं आहे. Sharad Pawar महाराष्ट्राच्या आणि राष्ट्रीय स्तरावरचं जे राजकारण आहे त्यात पूर्णपणे निष्क्रिय झालेले आहेत. तरीसुद्धा काही विशेष लोक होती जे की मला सांगत होती की Sharad Pawar फार अनुभवी नेते आहेत, त्यांनी अनेक प्रदीर्घ काळ हा महाराष्ट्राचं राजकारण पाहिलेलं आहे, अनेक मंत्रिपद त्यांनी भूषवलेली आहे, त्यामुळे त्यांचं राजकारण संपलंय हे बोलणं मूर्खपणाचं वक्तव्य असेल आणि इतक्या लवकर आपल्याला अंदाज लावला नाही पाहिजे. पण तरीसुद्धा माझ्या भूमिकेवर मी ठामपणे उभा होतो आणि आजही आहेच. आणि मी मांडलेली भूमिका शरद पवारांनी काल स्वतः आपल्या मुलाखतीतून आपल्या वक्तव्यात बोलून दाखवलेली आहे. काल इंडियन एक्सप्रेसला शरद पवारांनी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही अजित पवारांसोबत जाण्याचा काही विचार वगैरे करताय का? तर त्यावर जे वक्तव्य, जे उत्तर शरद पवारांनी दिलं ते अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यांनी म्हटलं की आमच्या पक्षातील एक नेत्यांचा गट असा आहे जो की अजित पवारांसोबत जाण्यासाठी विचार करतोय किंवा प्रयत्न करतोय आणि यावर शेवटचा निर्णय हे सुप्रिया सुळे घेतील. आणि या वक्तव्यातून शरद पवारांनी जो संदेश दिला आहे तो अगदी स्पष्ट आहे की मागच्या 10 वर्षांपासून जे एक वैचारिक युद्ध किंवा राजकीय युद्ध BJPच्या विरोधात किंवा नरेंद्र मोदी, Devendra Fadnavis यांच्या विरोधात मी लढतोय, ते युद्ध मी हरलोय, माझी पराजय मी स्वीकार करतोय आणि सगळे शस्त्र मी त्यांच्या समोर त्यागलेले आहेत, त्यांची शरण मी स्वीकार करण्यासाठी तयार आहे. केवळ हा एकमेव संदेश माझ्यापर्यंत या वक्तव्यातून पोहोचतोय. कारण मित्रांनो, आजपर्यंतचा इतिहास जर तुम्ही शरद पवारांचा पाहाल तर इतकी नामुष्की शरद पवारांसमोर कधीच आलेली नव्हती. या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना फक्त 10 आमदार निवडून आणता आलेले आहेत. यापूर्वी जितक्याही निवडणुका झाल्या आहेत त्या प्रत्येक निवडणुकांमध्ये 50-60 आमदाराचा आकडा शरद पवारांकडे सदैव असायचा. त्यामुळे जेव्हाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांकडे सरकार स्थापन करण्याचा चान्स असायचा तेव्हा शरद पवारांची भूमिका ही महत्त्वाची असायची. त्यांच्या आमदारातील अनेक लोकांना ते मंत्री बनवायचे, सत्तेचा मोठा वाटा हा शरद पवारांकडे असायचा आणि महत्त्वाची भूमिका ते निभवायचे. पण आजचा जो आकडा शरद पवारांकडे आहे त्या आकड्याला पाहता सत्ता स्थापन करणं सोडा किंवा महत्त्वाची भूमिका निभावणं लांबची गोष्ट आहे, पण स्वतःला राज्यसभेवर पुन्हा एकदा खासदार म्हणून सुद्धा Sharad Pawar पाठवू शकत नाहीत, इतकी नामुष्की शरद पवारांवर आलेली आहे. त्यामुळे शरद पवारांना माहिती आहे की आपल्याला जर सत्तेचा वाटा हवा असेल तर अजित पवारांसोबत जावं लागेल आणि अजित पवारांसोबत जाणं म्हणजे BJP समोर शरणागती स्वीकारणं आणि हेच शरद पवारांनी करण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय.
कारण मित्रांनो, ह्याची जी सुरुवात आहे शरद पवारांची खच्चीकरण करणं हे 2014 पासूनच नरेंद्र मोदींनी केलेलं होतं आणि यावर शेवटचा प्रहार 2024ला Devendra Fadnavis यांनी केला. तुम्हा सर्वांना माहिती आहे की 1978 पासून जेव्हा Sharad Pawar पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आत्तापर्यंत 2014 ते 19 हा एकमेव 5 वर्षांचा असा कार्यकाळ होता जेव्हा Sharad Pawar सत्तेमध्ये नव्हते. पूर्ण 5 वर्ष कधीही Sharad Pawar सरकारच्या बाहेर राहिलेले नाही आहेत. ऐन तेन प्रकारे एखाद्याचं कुटुंब फोडलं, एखाद्याचा पक्ष फोडलं, काही ना काही काड्या करून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केलाय आणि त्या प्रयत्नांमध्ये सदैव शरद पवारांना यश लाभलेलं आहे. त्यामुळे कधीच पूर्ण 5 वर्ष Sharad Pawar सत्तेच्या बाहेर राहिलेलेच नाही आहेत. पण जेव्हा Devendra Fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि अनेक अडचणींना सामोरं जाऊन सुद्धा 5 वर्ष त्यांनी महाराष्ट्रामध्ये सरकार चालवली आणि शरद पवारांना सत्तेच्या बाहेर 5 वर्ष थांबवून दाखवलं, ही सगळ्यात मोठी देवेंद्र फडणवीसांची आणि नरेंद्र मोदींची कामगिरी होती. आणि त्यामुळे Sharad Pawar आणि त्यांचे जे सवंगडी होते ना, ज्यांना सत्तेमध्ये राहण्याची सवय होती, त्यांच्यामध्ये एक खुमखुमी लागलेली होती की 2019मध्ये काहीही करून आपल्याला सत्ता मिळवायची आहेच आणि जर 2019मध्ये आपल्याला सत्ता मिळाली नाही तर आपल्या पक्षाचं भवितव्य हे अत्यंत संकटात आहे आणि आपला पक्ष अखंड राहणार नाही, हे शरद पवारांना माहिती होतं. आणि जेव्हा 2019ची लोकसभेची निवडणूक झाली आणि नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पूर्ण बहुमताने निवडून आले तेव्हा शरद पवारांच्या मनात एक गोष्ट आता पक्की झालेली होती की जर विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला सत्ता मिळाली नाही तर आपलं काही भविष्य नाही आहे, आपलं काही खरं नाही आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसोबत एक बॅकडोर त्यांनी प्लॅनिंग केली, स्ट्रॅटेजी आखली आणि जे खंजीर त्यांनी वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खुपसलेलं होतं तेच खंजीर उद्धव ठाकरे यांच्या हातात दिलं आणि म्हटलं की Devendra Fadnavis यांच्या पाठीत खुपसा, काहीही करून आपल्याला सत्तेत यायचंय आणि तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवू जर तुम्ही आम्हाला सत्तेत आणलं. आणि हेच झालं, आकडा फसला आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्याची लालसा लागलेली होती आणि त्यांनी मतदारांचं जे कौल होतं त्याला लात मारून Sharad Pawar आणि काँग्रेससोबत हातमिळवणी करून मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि शरद पवारांना सरकारमध्ये आणलं. पुन्हा एकदा त्यांच्या सवंगड्यांना मंत्रिपद मिळालं. पण 2.5 वर्ष सरकार उपभोगल्यानंतर Devendra Fadnavis सुद्धा हुशार होते. त्यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं आणि पुन्हा एकदा सरकार स्थापन केली, पण मुख्यमंत्री नाही झाले. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि हे सगळ्यात मोठा डाव होता नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचा. कारण अनेकांना माहिती होतं की एकनाथ शिंदे आपल्यासोबत आहेत, आपल्याकडे आकडा आहे आणि त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदसुद्धा आहे, त्यामुळे आपलं सरकार पडण्याचं कुठलंही चान्स नाही आहे. आपण 2.5 वर्ष सरकार चालवणार आहोत.
आणि अजित पवारांना जेव्हा अचानक आपल्यासोबत देवेंद्र फडणवीसांनी घेतलं आणि शरद पवारांचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्षच अजित पवारांकडे आणला, तेव्हा 70% शरद पवारांचं खच्चीकरण करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलेलं होतं आणि जे 30% राहिलेलं होतं त्याचं खच्चीकरण करण्याचं काम 2024च्या निवडणुकीत पार पाडलेलं आहे. कारण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत जे एक भावनिक नरेटिव्ह शरद पवारांच्या बाजूने उभं राहिलं त्यात त्यांना फायदा झाला आणि 9 खासदार त्यांचे निवडून आले. त्यानंतर शरद पवारांचा जो आत्मविश्वास अत्यंत वरती पोहोचलेला होता, आपण देवेंद्र फडणवीसांसमोर पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीत निवडून येऊ. आणि Devendra Fadnavis कोण आहे? कालचा निवडून आलेला एक छोटासा बाळ. आपण अनुभवी राजकारणी आहोत आणि ते वक्तव्य शरद पवारांनी केलेलं होतं ना की मी तेल लावलेला पहलवान आहे आणि अशांसोबत म्हणजे देवेंद्र फडणवीसांसारख्या लोकांसोबत आता कुस्ती लढायची का, इतकी नामुष्की आपल्यासमोर आली आहे का? हे वक्तव्य, असे टोमणे, असं राजकीय करिअर संपूर्ण शरद पवारांचं बुडून गेलं. आणि बुडवणारा कोण होता तर ते होते Devendra Fadnavis. आणि याचं श्रेय खरंच आपल्याला Devendra Fadnavis यांना द्यावं लागेल. याची सुरुवात जरी नरेंद्र मोदींनी केली असली तरी याचं जे शेवटचं प्रहार आहे हे देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत बारीकपणे स्ट्रॅटेजिकली शरद पवारांना जे घेरलं आणि त्यांचं खच्चीकरण केलं ते खरंच प्रशंसनीय आहे. त्यांचे टोमणे, त्यांचे अनेक सरकारमध्ये असताना देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जे खोटे केस त्यांनी रचण्याचा प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, असे अनेक संकटांना सामोरं जाऊन देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं कुटुंब फोडलं. जे काम शरद पवारांनी अनेकांच्या विरोधात अनेक वर्ष केलेलं होतं तेच काम देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांसोबत करून दाखवलं. आणि आज इतकी वाईट परिस्थिती शरद पवारांसमोर आली आहे की सर्व शस्त्र त्यांना त्यागावे लागलेले आहेत. आणि जेव्हा Sharad Pawar म्हणतात ना की आमचा एक गट हा सत्तेमध्ये जाण्यासाठी म्हणजे अजित पवारांसोबत जाण्यासाठी तयार आहे किंवा विचार करतोय, तेव्हा तो गट नाही तर शरद पवारच विचार करत असतात आणि सुप्रिया सुळेंना समजवण्याचा ते प्रयत्न करतायत की अजित पवारांसोबत जावं लागेल, कारण अजित पवारांकडे एक खासदार आहे आणि शरद पवारांकडे 9 खासदार आहेत आणि यांची जर बेरीज केली तर होतात 10 खासदार आणि 10 खासदार जर NCPकडे असले तर केंद्रामध्ये एक मंत्रिपद मिळू शकतं आणि त्या मंत्रिपदावर सुप्रिया सुळे यांना विराजमान करता येईल. हा शेवटची इच्छा, शेवटचा विचार शरद पवारांच्या मनात आहे, कारण शरद पवारांना स्वतःला सत्तेमध्ये नाही आणायचं आहे. एक पित्याची शेवटची इच्छा आहे की आपल्या मुलीचं राजकीय करिअर आपल्याला सेटल करायचं आहे, जे आपण अनेक वर्ष करू शकलेलो नाही आहेत. आपल्या पुतण्याने आपला पक्ष घेतलाय, तो सेटल झालाय, त्यांनी 42 आमदार आपल्या नावाशिवाय निवडून आणलेले आहेत आणि पुन्हा एकदा तो 2029च्या निवडणुकीत सुद्धा निवडून आणू शकतो, इतकी ताकद त्याच्याकडे आज आलेली आहे, हे शरद पवारांना माहिती आहे.
त्यामुळे आपल्या मुलीचं भवितव्य, आपल्या मुलीचं करिअर सेट करण्यासाठीच शरद पवारांनी हे वक्तव्य दिलेलं आहे आणि सुप्रिया सुळेंना इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न करतायत, एक सांगण्याचा प्रयत्न करतायत की अजित पवारांकडे जाण्याशिवाय आपल्याकडे कोणताही पर्याय आता उरलेला नाही आहे. सगळे शस्त्र मी त्यागलेले आहेत, सुप्रिया सुळे आपणही आपले शस्त्र त्यागा. हाच एक साधा सरळ मेसेज शरद पवारांनी आपल्या वक्तव्यातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता किती लोकांना हे समजून घ्यायचं आहे किंवा सत्य परिस्थिती स्वीकारायची आहे हे त्यांच्यावर मी सोडतोय, पण सत्य परिस्थिती हीच आहे. आणि मला तर शरद पवारांपेक्षा त्या पुरोगामी पत्रकारांची जास्त चिंता होते, ज्या शरद पवारांना सोबत घेऊन इतके वर्ष नरेटिव्ह वॉर त्यांनी लढली, तेव्हा Sharad Pawar जर BJP सोबत जाणार असतील आणि पुरोगामी पत्रकारांना पोरकं सोडणार असतील तर पुरोगामी पत्रकारांचं कसं होणार? कोणाच्या भरवशावर हे सगळे पुरोगामी पत्रकार आपला अजेंडा चालवतील याची चिंता मला लागली आहे. बघूयात भविष्यात काय होतंय. तात्पुरतं एवढंच. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.